मोखाडा पोलीस ठाणे आयोजित पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व सहाय्यक पोलीस निरीक्षक मोखाडा तालुका प्रेमनाथ ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली सेवा हक्क दिन मोखाडा येथे साजरा करण्यात आला. या निमित्ताने नागरिकांना शासकीय सेवा वेळेत आणि सुलभपणे उपलब्ध होण्यासाठी जनजागृती करण्यात आली. नागरिकांना शासनामार्फत व शासनाचे अधीनस्थ सर्व सार्वजनिक प्राधिकरणांमार्फत दिल्या जाणाऱ्या अधिसूचित सेवा पारदर्शक, गतिमान व विहित कालमर्यादेत देण्यासाठी महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा पारित करण्यात आला. दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंधरापासून अंमलात आहे, असे पोलीस उपनिरीक्षक विकास दरगुडे यांनी बोलताना सांगितले. तसेच नागरिकांना सुलभ व कालमर्यादेत सेवा मिळाव्यात हे त्यांचे उद्दिष्ट आहे. पात्र नागरिकांना विहित वेळेत सेवा न मिळाल्यास अथवा नियमोचित कारणाशिवाय ती नाकारल्यास अशा निर्णयाविरुद्ध संबंधितांना वरिष्ठांकडे प्रथम व द्वितीय अपील करता येते व तरीही समाधान न झाल्यास आयोगाकडे तृतीय अपील करता येते. तसेच कसूरदार अधिकाऱ्यास दंडही होऊ शकतो, असे प्रतिपादन पोलीस उपनिरीक्षक विकास दरगुडे व योगेश मराठी यांनी केले. यावेळी पत्रकार हनीफ शेख, पत्रकार ज्ञानेश्वर पालवे, पत्रकार चंद्रकांत गांगुर्डे, पत्रकार भाऊ वैजल, पत्रकार दयानंद शिंदे, फादर जेसू चंदू कदम, प्रदीप घुटे. या कार्यक्रमास युवक, युवती व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रघुनाथ गांगुर्डे, मोखाडा, पालघर.